प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. डिप्लोमा प्रथम वर्ष व थेट द्वितीय वर्ष विद्यार्थ्यांसाठी कार्यपरिचय उपक्रम, इंडक्शन प्रोग्राम कार्यक्रमाचे आयोजन. सिद्धार्थ पॉलिटेक्निक जत येथे डिप्लोमा प्रथम वर्ष व थेट द्वितीय वर्षात नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी कार्यपरिचय उपक्रम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन वातावरणाशी परिचित करून देणे, शैक्षणिक उपक्रमाची माहिती देणे तसेच त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करणे हा होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. प्रमुख पाहुणे म्हणून महावितरण महामंडळाचे अधिकारी श्री किशोर तुकाराम वाघ उपस्थित होते. प्राचार्य सौ वाघोली रेणुका यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांना अभ्यासाबरोबरच सहशालेय उपक्रम, व्यक्तिमत्व विकास व नैतिक मूल्यांचे महत्त्व पटवून दिले. विभाग प्रमुखांनी विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम, प्रयोगशाळा सुविधा, उद्योग सहली, प्रकल्प कार्य याबाबत मार्गदर्शन केले. तसेच वरिष्ठ प्राध्यापकांनी महाविद्यालयीन शिस्त, करिअर मार्गदर्शन आणि उपलब्ध संधी याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या व नवीन शैक्षणिक प्रवासाबद्दल आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी यांनी केले व आभार प्रदर्शन इलेक्ट्रिकल विभागाचे प्रमुख प्रकाश कारकल यांनी मानले. इंडक्शन कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्यात नवीन जोम व आत्मविश्वास संचारला आहे. सर्व विभाग प्रमुख श्री प्रकाश कारकल, श्री हरीश साळुंके, श्री करण रजपूत, श्री इराप्पा पुजारी, सौ श्री सौरभ शिंदे तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाला संस्थेचे चेअरमन डॉक्टर वैशाली सनमडीकर, संस्थेचे चेअरमन श्री भारत साबळे, संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री विशाल जाधव, संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांचे योग्य मार्गदर्शन आणि मोलाचे सहकार्य लाभले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.